नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेतच असाल. Welcome to my YouTube channel. आज आपण बनवणार आहोत आपल्या सगळ्यांचं आवडीचं चमचमीत आंबट गोड लोणचं. लोणचं बनवण्यासाठी लागणारे साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन केले, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. आता आपण लोणचं बनवायला सुरुवात करू. मी इथे घेतली मोहरी डाळ, त्यानंतर धने, त्यानंतर दालचिनी, दालचिनीची एकच काडी टाकायची आहे. त्यानंतर घेतले मिरे, त्यानंतर घेतली बडीशोप आणि लवंग. हा आहे हिऱ्या हिंग. फ्रेंड्स, याला तुमच्याकडे काय म्हणतात ते कमेंटमध्ये सांगा. आमच्या खानदेशात याला हिऱ्या हिंग म्हणतात. त्यानंतर घेतले थोडी मेथी, मेथी थोडी कमीच घालायची आहे. त्यानंतर मीठ, मीठ हे योग्य प्रमाणातच घालायला पाहिजे, नाही तर लोणचं खराब होते. त्यानंतर घेतली हळद. फ्रेंड्स, आता हे सगळे पदार्थ मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. यातले काही पदार्थ थोडेच बारीक करायचे, बाकीचे पूर्णपणे बारीक करायचे. आता मिरे आणि लवंग एकत्र बारीक करून घ्यायचे, ते थोडे जाड बारीकच राहू द्यायचे. लवंग आणि मिरे मिक्सरमध्ये बारीक करून झाले आहेत. आता मिक्सरमध्ये मेथी बारीक करून घ्यायची. मेथी बारीक करताना जास्त एकदम बारीक पावडर पण नाही करायचं आहे मेथीचं. हे तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीने मेथी बारीक पाहिजे, जास्त जाड पण नाही आणि जास्त बारीक पण नाही. त्यानंतर मिक्सरमध्ये आपण धने बारीक करून घेऊ. धने देखील जास्त प्रमाणात बारीक पण नाही करायचे, असे धने करायचे, तुम्ही बघू शकतात. त्यानंतर मिक्सरमध्ये बडीशोप फिरवायची. बडीशोप फक्त फिरवून घ्यायची, एकदम बारीक नाही करायची बडीशोपला. अशा पद्धतीने बडीशोप झाली पाहिजे, कारण बडीशोपची लोणचंमध्ये चव खूप छान लागते. ती जाड असली की लोणच्याची चव छान लागते. आणि जसं तसेच राई डाळसुद्धा मिक्सरमध्ये फक्त एक फेर फिरवायचा आहे, त्याला बारीक नाही करायचं, कारण लोणच्याचा तो जो खार असतो तो त्याच्यावरच डिपेंड असतो आणि तो कैरीला चिटकला पाहिजे, म्हणून अशा पद्धतीने राई पाहिजे. आता मिक्सरमध्ये लसूण दळून घ्यायचे आणि त्यात तिखटसुद्धा दळून घ्यायचे. दोघं सोबतच दळायचे, लसूण आणि तिखट एकासोबत. खलबत्त्यामध्ये
एक दालचिनीचा तुकडा
चांगल्या पद्धतीने बारीक करून घ्यायचा आहे. तसेच आपला जो हिऱ्या हिंग आहे तो देखील बारीक करून घ्यायचा आहे. हिऱ्या हिंग पूर्णपणे बारीक करायचा आहे. एका कढईमध्ये लेअर बाय लेअर आपल्याला सगळे टाकून घ्यायचे. पहिला लेअर आपण मिठाचा टाकला आहे, त्यानंतर दुसरा लेअर आपण मो मोहरी डाळीचा टाकू, त्यानंतर तिसरा लेअर आपण टाकू बडीशोपचा.
असं लेअर बाय लेअर व्यवस्थित टाकायचे. त्यानंतर आपण टाकायची आहे साखर. साखर एका कडेने टाकायची आहे, मध्ये नाही पसरवायची. त्यानंतर आता आपण टाकू जे आपण दळलेले मिरे आणि लवंग आहे ते एका साईडला टाकायचे. त्यानंतर आपलं हिरा हिंग टाकायचा. त्यानंतर आपले दळलेले धने, त्यानंतर टाकायचे आपले बारीक केलेलं दालचिनीचा तुकडा, त्यानंतर टाकायची मेथी आणि त्यानंतर आपलं बारीक केलेलं लसूणचं तिखट आणि थोडे तेजपान देखील टाकायचे. आपण तेल गरम करायला ठेवले होते, त्यात एक लसूण टाकून बघायचा आहे. तो लसूण जर वरती आला तर तेल थोडे काढून थंड होऊ द्यायचे. थोडे कोमट झाल्यानंतर ते तेल आपण त्या जी आपण टाकली आहे मेथी त्यावर टाकायचे अगोदर आणि त्यानंतर ते द लसूण तिखटवर टाकायचे. त्याला थोडं तळतळू द्यायचे. एकदम गरम तेल त्यात टाकायचे नाही आणि त्याला चांगल्या पद्धतीने मिक्स करून घ्यायचे. आणि लक्ष असू द्या की आपले लेअर मी दाखवल्या पद्धतीनेच लेअर पाहिजे. जर ते लेअर चुकले तर थोडं लोणच्यामध्ये गडबड होऊ शकते. वर्षभर लोणचं टिकवायचे असेल तर मी सांगितलेल्या पद्धतीनेच ते लेअर टाका. आपले लोणचं वर्षभर अजिबात खराब होणार नाही. मी इथे सात किलो कैरी घेतलेली आहे. ती कैरी सकाळी चांगली धुवून पुसून फोडून घेतली आणि चांगली पुसून ती वाळत पंख्याखाली घातली. ती कैरी कमीत कमी बारा तास तरी वाळत घालायची. त्यानंतर आपण ते कैरी ह्या मसाल्यामध्ये कालवून लोणच्याच्या बरणीत भरू शकतो. लोणचं बरणीमध्ये भरल्यानंतर ते लोणचं रोज चमच्याने कालत राहायचे. त्या लोणच्यामध्ये पाणी अजिबात पडू द्यायचे नाही. पाणी पडले तर आपले लोणचं खराब होते. ही काळजी घेतली आणि मी सांगितल्या पद्धतीने जर तुम्ही लोणचं बनवले तर ते लोणचं वर्षभर खराब होणार नाही. तर फ्रेंड्स, तुम्हाला कशी वाटली लोणचं बनवण्यासाठीची पद्धत? ही आमची खानदेशातली पद्धत आहे. तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा आणि अजून तुम्हाला रेसिपीज हव्या असतील तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. Thank you friends for watching.